नमस्कार, श्री कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण दिवाळी स्पेशल हरभऱ्याच्या डाळीचे लाडू करणार आहोत. तर हे लाडू करायला खूप सोपे आहेत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर मी ही डाळ चार ते पाच तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. आता या डाळीचं पाणी काढून घ्यायचं आहे आणि आता ही डाळ आपण मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. आता आपण ही डाळ मिक्सरमधून बारीक करून घेऊया. जास्त पण बारीक नाही करायची आपल्याला, असं आपला रवा राहतो ना तसं रवाळ ठेवायचं आहे पीठ. हे पहा, मी सर्व मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे डाळ. तर इथं मी गरम होण्यासाठी तेल ठेवलेलं आहे. आता आपण हरभऱ्याची डाळ वाटून घेतलेली आहे. त्याचे असे आपण जसे भजे तळतो तसं आपण हे पण भजीसारखं तळून घ्यायचं आहे. खूप मोठे मोठे नाही करायचे, अगदी लहान लहान करायचे आहेत आणि सर्व तळून घ्यायचं आहे. जास्त पण आपल्याला तळून घ्यायचे नाहीत, फक्त आपल्याला वरचा कलर थोडासा चेंज झाला ना लगेच आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. आता आपली ही भजी तळून झालेली आहेत. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा, इथं मी सर्व भजी तळून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे भजी मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घ्यायचे आहेत. आपल्याला हे जास्त बारीक करायचं नाही. मिक्सर आपल्याला बंद चालू बंद चालू करून हे सर्व वाटून घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, मी इथं वाटून घेतलेलं आहे. खूप जास्त बारीक पण नाही केलं. मिक्सर बंद चालू बंद चालू करून मी हे सर्व वाटून घेतलेलं आहे. पाक करण्यासाठी इथं मी एक कढई घेतलेली आहे. त्यामध्ये एक वाटी मी साखर टाकत आहे. एक वाटी डाळीला एक वाटी साखर घ्यायची आहे. एक वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे. ते छान असं मिक्स करून घेऊया. आता मीडियम गॅसवर ही साखर विरघळून घेऊया. तुम्ही बघू शकता साखर आता विरघळलेली आहे. यामध्ये एक चमचा वेलची पावडर टाकून घेऊया, ते मिक्स करून घेऊया. इथं मी चासणीमध्ये पिवळा फूड कलर घालून घेत आहे, ते मिक्स करून घेऊया. आता आपला पाक तयार झालाय का नाही ते पाहूया. असं आपल्याला दोन बोटामध्ये घेऊन बघायचं आहे. आपल्याला पाक एक तारी वगैरे नाही करायचा आहे. आपल्याला पाक फक्त थोडासा असा चिकट झालेला पाहिजे. इथं आपला पाक तयार झालेला आहे. आता आपण जे मिक्सरला वाटून घेतलं होतं ते आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया सर्व.
हे बघा, मी सर्व आता हे टाकून घेतलेलं आहे. आता ते छान असं मिक्स करून घेऊया. हे बघा, मी सर्व छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. काजू आणि बदाम मी बारीक कट करून घेतलेले आहेत, ते मी घालून घेत आहे. ते छान असं मिक्स करून घेऊया. हे बघा, सर्व छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. ते छान असं मिक्स करून घेऊया. आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे लाडू बनवण्यासाठी. थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर आपलं मिश्रण आता कोमट झालेलं आहे. आता आपण लाडू बांधून घेऊया. तुम्ही बघू शकता, याचे खूप पटापट लाडू वळले जातात. तुम्ही बघू शकता, आता आपला इथं हा लाडू तयार झालेला आहे. असेच आपल्याला सर्व लाडू बनवून घ्यायचे आहे. वा, बघा किती छान दिसत आहे. इथं मी सर्व लाडू बनवून घेतलेले आहेत. तर हे झालेत आपले लाडू तयार. दिसायलाही मस्त आणि खायलाही छान. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.